जी जी मेंटॅलिटी. दोन हजार चोवीसची I P L Kolkata night रायडर्सनं जिंकली आणि भारतीय क्रिकेटमध्ये हा शब्द चर्चेत आला, जी जी मेंटॅलिटी, अर्थात गौतम गंभीर मेंटॅलिटी. गंभीरचा गेम प्लॅन, गंभीरनं प्लेयर्सला दिलेलं मोटिवेशन, अंडरडॉग वाटणाऱ्या टीमला I P L जिंकून देणं, या सगळ्या गोष्टींची जोरदार चर्चा झाली. गंभीर टीम इंडियाचा कोच झाला तर सुट्टीच नाही, प्रत्येक स्पर्धा जिंकणार. गौतम गंभीर, रोहित शर्मा आणि विराट कोहली हे तिघं एकत्र आले तर टीम इंडियाला रोखणं अवघड होईल, अशा बऱ्याच चर्चा झाल्या. गंभीर टीम इंडियाचा हेड कोच सुद्धा झाला. टीम इंडिया त्याच्या कोचिंगमध्ये काही वेळा जिंकली, काही वेळा हरली. आता एवढं तर चालायचंच, पण गंभीरच्या कोचिंगच्या काळात काही असे डिसिजन्स घेतले गेले ज्यामुळे चर्चा झाली गंभीरनं गेम केल्याची. ज्यात नवा डिसिजन आहे रोहित शर्माच्या जागी शुभमन गिलला वन डेमध्ये कॅप्टन करण्याचा. त्यामुळेच म्हणलं जाऊ लागलंय तो आला, त्यानं पाहिलं आणि गेम केला. आता खरंच केला का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप सोबतच राहुल द्रविडचं कोचिंग करिअर सुद्धा संपलं आणि त्यानंतर टीम इंडियाचा हेड कोच झाला गौतम गंभीर. गंभीरला बी सी सी आयनं फ्री हँड दिला, त्यामुळे गंभीरनं आपल्या मर्जीतले असिस्टंट कोच आणण्यात कोणतीही कसर सोडली नाही. इंडियन क्रिकेटमध्ये गंभीर इरा सुरू झाला. पण या गंभीर इराचा मेन पार्ट सुरू व्हायचा होता, तो कधी झाला हे सांगतोच, पण त्याआधी गंभीरच्या परफॉर्मन्सवर नजर मारू. गंभीरच्या कोचिंगमध्ये न्यूझीलंड विरुद्धची टेस्ट सिरीज भारतानं तीन शून्यने हारली. कित्येक वर्षांनी टीम इंडिया मायदेशात टेस्ट सिरीज हारली आणि ते सुद्धा व्हाईट वॉश. त्यानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्येही पराभवच झाला आणि टीम इंडिया वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधून बाहेर पडली. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, इंग्लंड विरुद्धची टेस्ट सिरीज ड्रॉ केली, एशिया कप सुद्धा जिंकला. जिथं जिंकणं अपेक्षित होतं तिथं पराभव झाला आणि जिथं आव्हान कठीण वाटत होतं तिथं टीम इंडियानं बाजी मारली. असा सगळा कारभार. त्यात अश्विन, रोहित आणि विराट हे भारतीय टीमचे सुपर सिनियर्स टेस्ट क्रिकेटमधून रिटायर झाल्यावर तर सगळं रान गंभीरला मोकळं मिळाल्याची चर्चा सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं गंभीर इरा स्टार्ट झाला. पण या सगळ्यात गंभीरनं लई जणांचा गेम केला अशी टीका मात्र कायम होत राहिली. आता ही टीका का झाली आणि टीकेत तथ्य किती हे टप्प्याटप्प्यानं पाहूयात. गंभीरनं एक स्टेटमेंट केल्याची प्रचंड चर्चा झाली होती. Don't create monsters in the dressing room, only monster should be Indian cricket, not an individual. गंभीरचा सुरुवातीपासूनच स्टारडम, हिरो वर्शिप या गोष्टींना विरोध होता. गंभीरचं म्हणणं होतं कुठल्याही टीममध्ये एकच स्टार नाहीये, तर सगळ्या टीमला सारखा फोकस, सारखं महत्त्व मिळालं पाहिजे. गंभीरनं टीम इंडियाचा हेड कोच झाल्यानंतरही एखाद्या प्लेअरच्या भारी परफॉर्मन्सचं कौतुक क्वचितच केलं असेल. गंभीरनं कुठलाही प्लेअर टीमपेक्षा मोठा नाही ही गोष्ट कोच झाल्यावर प्रॉपर फॉलो केली आणि मागच्या काही वर्षात टीम इंडियाच्या ज्या प्लेयर्सभोवती स्टारडमचा वलय तयार झालं होतं त्याच्याकडे दुर्लक्ष करून टीम इंडियासाठीचे निर्णय होऊ लागले. साहजिकच चर्चा सुरू झाली गंभीरनं गेम केल्याची. पण ही चर्चा किंवा टीका सगळ्यात जास्त कधी वाढली असेल तर मोठ्या प्लेयर्सच्या रिटायरमेंट नंतर. गंभीर हेड कोच झाल्यानंतर टेस्ट क्रिकेटमधून टीम इंडियातले चार मोठे प्लेयर्स रिटायर झाले, r Ashwin, Virat Kohli, Rohit Sharma आणि चेतेश्वर पुजारा.
अश्विन ऑस्ट्रेलिया विरुद्धची टेस्ट सिरीज सुरू असतानाच रिटायर झाला. कोहली आणि रोहितनं इंग्लंड विरुद्धच्या सिरीज आधी रिटायरमेंट घेतली, तर पुजारानं इंग्लंड विरुद्धची सिरीज झाल्यानंतर. अश्विनचं कारण सिंपल होतं, ते म्हणजे त्याला मिळणाऱ्या लिमिटेड संधी. त्यात भारतात मॅचेस असल्या की अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा या दोघांना परफॉर्मन्सच्या जोरावर प्राधान्य मिळत गेलं. पुजारा सुद्धा तिसऱ्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप सायकलचा भाग नव्हता, त्याच्यासाठी दरवाजा बंद झाला होताच, त्यानं फक्त टायमिंग साधलं. पण खरा विषय आहे तो रोहित शर्मा आणि विराट कोहलीचा. रोहित आणि विराट बाप फॉर्ममध्ये होते का तर नव्हते. कोहलीनं पर्थला शंभर लावला असला तरी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी त्याच्यासाठी फार भारी गेली नव्हती. तर रोहितसाठी तर ही सिरीज विसरण्यासारखीच होती. पण तरीसुद्धा बी सी सी आयच्या सल्ल्यानुसार हे दोघं रणजी क्रिकेट खेळले. इंग्लंड विरुद्धची सिरीज जवळ आली तसे या दोघांनी प्रॅक्टिस सुरू केली. कोहलीनं दिल्लीच्या कोचसोबत बोलताना आपल्याला इंग्लंड विरुद्धची सिरीज खेळायची इच्छा असल्याचंही बोलून दाखवल्याच्या बातम्या आल्या. थोडक्यात रोहित असेल किंवा कोहली, दोघंही इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी रेडी होते. पण त्याआधीच या दोघांनी सोशल मीडिया पोस्ट करत टेस्टमधून रिटायरमेंट जाहीर केल्यानं यामागे गौतम गंभीर असल्याची टीका झाली. कारण जर दोघं तयार होते तर इंग्लंड विरुद्ध खेळले का नाहीत, त्यांनी अचानक रिटायरमेंट का घेतली, या दोघांचा गेम झाला का, असे प्रश्न विचारले गेलेच. गौतम गंभीरनं गेम केल्याची चर्चा एका निर्णयानंतर कायम होते. कॅप्टन्सीमध्ये झालेल्या बदलांनंतर गंभीर कोच झाला तेव्हा टेस्टमध्ये रोहित शर्मा कॅप्टन होता आणि जसप्रीत बुमराह व्हाईस कॅप्टन. आता shubman gill कॅप्टन आहे तर रिषभ पंत व्हाईस कॅप्टन. वन डेमध्ये रोहित शर्मा कॅप्टन होता तर हार्दिक पंड्या व्हाईस कॅप्टन. आता shubman gill कॅप्टन आहे तर श्रेयस अय्यर व्हाईस कॅप्टन. टी ट्वेंटीमध्ये हार्दिक कॅप्टन होईल अशी चर्चा होती, पण सूर्या कॅप्टन झाला आणि गिल व्हाईस कॅप्टन. थोडक्यात काय तर शुभमन गिल दोन फॉर्मॅटमध्ये कॅप्टन आहे आणि एका फॉर्मॅटमध्ये व्हाईस कॅप्टन. टेस्टमध्ये बुमराचा फिटनेस बघता गिलकडे कॅप्टन्सी आली, तिथं के एल राहुलला कल्टी मिळाली. हेच वन डेमध्ये श्रेयस अय्यर फॉर्ममध्ये होता. I P एलमध्ये त्यानं स्वतःला कॅप्टन म्हणून सिद्ध सुद्धा केलेलं, पण त्याच्यावर व्हाईस कॅप्टन म्हणून जबाबदारी आली. मुळात विषय असा होता की दोन हजार चोवीसमध्ये कोलकाता नाईट रायडर्सला I P L final जिंकून देणं, त्याआधीही I P एलमध्ये कडक रेकॉर्ड असणं, त्यानंतर पंचवीसच्या I P एलला पंजाब किंग्सला फायनलला नेणं, यामुळं अय्यरचं नाव लिडरशिपसाठी प्रचंड चर्चेत आलं होतं. पण हा चान्स अय्यरला कुठेच मिळाला नाही. I P L गाजवूनही त्याला एशिया कपच्या टी ट्वेंटी टीममध्ये जागा मिळाली नाही. आता वन डेमध्ये व्हाईस कॅप्टन म्हणून जागा मिळाली असली तरी बरेच चान्स हातातून गेल्यावर अय्यरचा गेम झाला का असं वाटून गेल्यावर. स्टारडमच्या विरोधात असणाऱ्या गंभीरच्या काळात एका प्लेअरला मात्र दणक्यात स्टारडम मिळालं, तो म्हणजे शुभमन गिल. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप आधी शुभमन गिल टीम इंडियाच्या लिडरशिप ग्रुपचा पार्ट नव्हता. आता तो दोन फॉर्मॅटमध्ये कॅप्टन आहे आणि एका फॉर्मॅटमध्ये व्हाईस कॅप्टन. थोडक्यात लिडरशिप ग्रुपमधला मेन प्लेअर. गिलनं स्वतःला टेस्ट क्रिकेटमध्ये सिद्ध करून दाखवलं. त्यानं तुलनेनं प्रचंड नवखी टीम घेऊन इंग्लंडमध्ये खतरनाक परफॉर्मन्स दिला. त्यानं स्वतः चांगली बॅटिंग केलीच, पण सोबतच कॅप्टन्सीमध्येही गिल चमकला. खास करून बुमराह नसताना टेस्ट मॅच जिंकण्याचं अवघड काम त्यानं करून दाखवलं, सोबतच रन सुद्धा खोऱ्यानं केले. पण टी ट्वेंटीमध्ये श्रेयस अय्यरच्या जागी प्राधान्य मिळालं असलं तरी गिलची बॅट काहीच चमकली नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्यानं पाच मॅचेसमध्ये मिळून एकशे अठ्ठ्याऐंशी रन्स केले. पण याच टुर्नामेंटमध्ये रोहितच्या रन्सचा आकडा एकशे ऐंशी, कोहलीचा दोनशे अठरा आणि श्रेयस अय्यरचा दोनशे त्रेचाळीस आहे. हे तिघही जण दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपलाही चालले होते, हे विशेष. पण आता गंभीरनं सगळी सूत्र गिलच्या हातात दिली आहेत. सूर्यासुद्धा पस्तीस वर्षांचा आहे, त्यामुळं त्याच्याकडून टी ट्वेंटी कॅप्टन्सीचा बॅटन गिलकडे आला तर आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही. साहजिकच कोहली आणि रोहित नंतर थ्री फॉर्मॅट सुपरस्टार म्हणून शुभमन गिलचंच नाव पुढे आहे आणि स्टारडमच्या रेसमधला नवा पर्याय म्हणून सुद्धा. थोडक्यात विषय कसा आहे तर गंभीरच्या काळात रोहित शर्मा आणि विराट कोहली ही टीम इंडियामधली दोन सगळ्यात मोठी संस्थानं खालसा झाली. वयाची पस्तीस वर्ष पार केलेल्या प्लेयर्सपैकी फक्त सूर्यकुमार यादव लीडरशिप ग्रुपमध्ये आहे. गंभीरनं टीम इंडियामध्ये जास्तीत जास्त नवीन प्लेयर्स घेण्यावर भर दिलाय. त्यातही त्यानं दोन हजार सव्वीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप, दोन हजार सत्तावीसचा वन डे वर्ल्ड कप, दोन हजार सत्तावीसची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल हे टार्गेट समोर ठेवून टीम आखायला सुरुवात केली आहे. ज्या गणितात वयानुसार, फॉर्मनुसार रोहित आणि कोहली बसलेले नाहीत. आता त्यांची खेळायची इच्छा, फिटनेस आणि तयारी या तिन्ही गोष्टी असल्या तरी हा गंभीर इरा आहे. इथं आधी किती भारी खेळला यापेक्षा इथून पुढे किती भारी खेळू शकतो याला महत्व आहे. पचवायला थोडं जड असलं तरी वेळ आणि क्रिकेट कोणासाठी थांबत नाही. I C C टुर्नामेंटच्या सलग सव्वीस मॅचेसमध्ये फक्त एकच मॅच हरणाऱ्या कॅप्टन रोहित शर्मासाठीही नाही आणि कित्येक रेकॉर्ड्स तोडत नवे रेकॉर्ड्स बनवणाऱ्या विराट कोहलीसाठीही नाही. अर्थात दोघंही जण तो एक चान्स डिझर्व करत असले तरीही गंभीरचे कठोर निर्णय, गंभीरनं गेम केल्याची टीका याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गंभीरनं खरंच गेम केलाय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.